Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari नेसल्यानंतर किंवा इतर वेळी सर्वच महिला आणि मुलींच्या हातामध्ये एकतरी बांगडी असतेच. सणासुदीच्या दिवसांमध्ये किंवा साडी नेसल्यानंतर हातामध्ये बांगड्या घातल्या नाही तर हात मोकळे वाटू लागतात. त्यामुळे हातामध्ये बांगड्या असतील तर हात आणि आपला लुक आणखीनच सुंदर दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोत्याच्या तोड्यांचे आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल मायक्रो गोल्ड प्लेटेड मोत्याचे डिझायनर तोडे खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही नऊवारी साडी किंवा सुंदर साडीसोबत इतर बांगड्यांसोबत मिक्स मॅच करून किंवा बांगड्यांच्या पुढे किंवा मागे अशा मोत्याच्या बांगड्या घालू शकता, ज्यामुळे तुमचा लुक अधिक सुंदर आणि उठावदार दिसेल. मार्केटमध्ये मोत्याच्या बांगड्यांची खूप सुंदर सुंदर पॅटर्न आलेले आहेत. अशा मोती बँगल साडीसोबत सिंगल देखील वापरू शकता, पण पारंपरिक काठपदर साडीवर जेव्हा आपण पारंपरिक लुक करतो तेव्हा हातामध्ये हिरव्या बांगड्या आणि मोत्याच्या बांगड्यांचे कॉम्बिनेशन खूप आकर्षक आणि एलिगंट दिसते. मल्टी कलर स्टोन वर्कमुळे या बांगड्या आणखीनच ग्रेसफुल दिसतात. लग्न समारंभात, खास प्रसंगी तसेच सणावारात घालण्यासाठी तुमच्याकडे असे motyache tode असायला हवेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.